थोथी काया थोथी माया, थोथा हरिबिन जनम गवाया। थोथा पंडित थोथी बाणी, थोथी हरिबिन सबे कहानी। हे शरीर ज्यास आपण सजवतो ते खोटे आहे. ज्याची माया आणि धनदौलत ज्याचा आपण अभिमान बाळगतो ती सुद्धा खोटी आहेत. तसेच परमात्म्याच्या भक्तीशिवाय हा मानव जन्म देखील जगणे खोटे आहे. पंडित खोटा आहे, त्याची वाणी बोलणे, त्याची पोथी शास्त्रे सर्व थोतांड आहे. तसेच परमात्म्याच्या निर्गुण निराकार शास्त्रपुराणाच्या कथा गोष्टी खोट्या आहेत. तसेच खऱ्या परमात्म्याशिवाय जो निर्गुण निराकार आहे त्याच्याशिवाय शास्त्रपुराणाच्या कथा गोष्टी सुद्धा खोट्या आहेत. पोथी पुराण आणि पुजाऱ्याच्या मागे लागू नका असा महत्त्वाचा संदेश संत गुरु रविदास माऊलींनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे.